नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शहादा तालुक्यातील वैजाली येथे शेतात नांगरणी करीत असताना विजेच्या धक्क्याने सत्तर वर्षीय शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. अवैध दारू वाहतुकीचे वाहन अडविण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलिसांच्या वाहनाला धडक देऊन पसार होण्याचा प्रयत्न करणाऱ्या वाहनासह एकूण साडेनऊ लाखाचा दारूसाठा शनिवारी रात्री जप्त करण्यात आला. या झटापटीत एक पोलीस निरीक्षक व कर्मचारी असे दोन जण जखमी झाले. याबाबत विसरवाडी पोलिसात गुजरातमधील दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाजातील प्रत्येक घटकाने दिव्यांग बांधवांसाठी योगदान देऊन त्यांचा सन्मान करावा, त्यांना शारीरिक व मानसिकदृष्ट्या आधार द्यावा असे प्रतिपादन शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. त्यांच्या हस्ते चोपन्न दिव्यांगांना सहायकारी उपकरणांचे वाटप करण्यात आले. आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळ व अलिम्को यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये रविवारी दिव्यांगांना सहाय्यक उपकरणांचे वाटप आमदार रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. नंदुरबार शहरातील वेडू गोविंदनगर भागात घरफोडीतून चोरट्यांनी एक लाख अडतीस हजार रुपयांचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. याबाबत नंदुरबार उपनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर तालुक्यातील डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याच्या भवितव्यासंदर्भात चेअरमन भरत गावित यांनी यावर्षीचा गाळप हंगाम लवकर सुरू केला नाही तर संचालक मंडळ रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशारा त्यांनी दिला. मागील भांडणाच्या कुरापतीवरून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना लोणखेडा येथे घडली. या हाणामारीत तीन जण जखमी झाले असून शहादा पोलीस ठाण्यात परस्परविरोधी फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतीच्या वादातून दोन गटात हाणामारी झाल्याने लाठ्याकाठ्यांनी मारहाण केल्यामुळे नऊ जण जखमी झाल्याची घटना अक्कलकुवा येथे घडली. याप्रकरणी परस्परविरोधी फिर्यादीवरून सोळा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार तालुक्यातील ओझर्दे गाव शिवारातून सुमारे पाच लाखाच्या सोलर प्लेटा लांबविल्याप्रकरणी अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरकुल मंजुरीच्या पैसे हिस्से वाटणीवरून पती-पत्नीला मारहाण केल्याची घटना मोठा धनपूर येथे घडली. याप्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
भरधाव वेगातील वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने युवक जागीच ठार झाल्याची घटना सावरट गावाजवळ घडली. तसेच एक जण जखमी झाला असून वाहन चालकाविरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.